न्यायालयात आव्हान दिल्यानंतर न्यायालयानं त्यावर बंदी घातली. मारल्याशिवाय बैल धावू शकत नाही असा प्राणी मित्रांचा मुख्य आक्षेप होता आणि तो आक्षेप खोडून काढण्यासाठी राज्य सरकारनं प्राणी तज्ज्ञांची 9 सदस्यीय समिती नेमली. आता या समितीनं प्रशिक्षित बैल धावू शकतो असा अहवाल दिला. त्यामुळे गाडा मालकांनी आनंद व्यक्त केला.
आतापर्यंत काही सरकारने मस्त आमच्यासाठी प्रयत्न करते, पण ते सरकारला यश यावं त्यासाठी आमची परमेश्वरापाशी प्रार्थना आहे आणि लवकरात लवकर चालू करावं. आणि ते मैदानाने आतापर्यंत जेवढं कार्यक्रम गाड्यावाल्यांसाठी झगडतात त्यांना सुद्धा यश मिळावं ही आमची मागणी.
तर प्राणीतज्ञ समिती एक नेमली होती, त्या समितीनं हा अहवाल तयार करून राज्य शासनाकडे दिला आहे. बैल हा जर शिकवला, कुठलाही बैल म्हणजे कुठलाही प्राणी असला तो जर शिकवला तरच तो करू शकतो. आवताला सुद्धा चालवण्यासाठी बैलाला शिकवावं लागतं. म्हणजे कुठलीही गोष्ट जर शिकवली आपल्याला, जर कोणी काही शिकवलं तरच आपण शिकतो. तर बैलाला जर आपण पळायची प्रॅक्टिस दिली, त्यातल्या त्यात खिलार जातीच्या बैलाला, तर तो ताशी मैल 48 किलोमीटर पळू शकतो.
या अहवालामुळे गाडी मालक खुश झाले असले तरी ही प्राणीतज्ञांची समितीच बेकायदेशीर आहे असा दावा प्राणी मित्रांनी केलाय. शिवाय शर्यतीसाठी बैलांचा छळ केला जातो आणि त्यामुळे बैलगाड्या शर्यतीवरील बंदीच्या मागणीवर आपण ठाम असल्याचं प्राणी मित्रांनी सांगितलंय. परंतु हाच नियम घोड्यांच्या शर्यतीसंदर्भात का लागू केला जात नाही असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला.
ही समिती कोणी स्थापित केली? त्याच पार्टीने जे हायकोर्टमध्ये ज्यांनी जे अपील फाईल करतायत, कोर्टाने सांगितलं नाही की तुम्ही त्याच्यावरती रिसर्च करा, हे स्वतःहून त्यांनी काहीतरी आपलं समिती बनवलेली आहे. आता समितीमध्ये कुठल्याही भारताचे जे मोठ्या रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत त्यातला कोणी त्या समितीमध्ये नाहीये. हे सरकारी तीच लोक आहेत ज्यांचं म्हणणं आहे की शर्यती सुरू झाल्या पाहिजे, त्यांनी बनवलेला अहवाल आहे.
गावाच्या यात्रांमध्ये बैलगाडा शर्यतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गावच्या यात्रांमधून ग्रामीण भागातील खेड्यांमध्ये मोठी आर्थिक उलाढाल होते. मात्र शर्यती बंद पडल्यानं गाडा शौकीनांनी, पाहुणे मंडळींनी यात्रेकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गाव यात्रांमध्ये या होणाऱ्या छोट्या व्यावसायिकांच्या उलाढालीवर मोठा परिणाम झालाय. आता या बैलांचे कासरे आवळले जातील की शर्यतीमध्ये ते चौखूर उधळतील हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.